कामाच्या ठिकाणी महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळास प्रतिबंध तसेच लैंगिक छळापासून संरक्षण करण्यासाठी दोन हजार तेरापासून कायदा लागू करण्यात आलाय. या अधिनियमातील तरतुदीनुसार ज्या आस्थापनेमध्ये दहा किंवा दहापेक्षा अधिक अधिकारी किंवा कर्मचारी असेल अशा प्रत्येक आस्थापना किंवा कार्यालयाच्या अंतर्गत तक्रार समिती गठीत करणे बंधनकारक आहे. ज्या कार्यालयामध्ये दहापेक्षा कमी कर्मचारी असतील त्यांना स्थानिक तक्रार निवारण समितीकडे तक्रार करता येईल. या अधिनियमातील कलम चारनुसार प्रत्येक शासकीय किंवा निमशासकीय कार्यालय, संघटना, महामंडळे, आस्थापना, संस्था, शाखा ज्यांची शासनाने स्थापना केली असेल किंवा अंशतः प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष निधी शासनामार्फत किंवा स्थानिक प्राधिकरणामार्फत किंवा शासकीय कंपनी, खासगी उपक्रम संस्था, एंटरप्राइजेस, अशासकीय संघटना, सोसायटी, ट्रस्ट, उत्पादक व पुरवठा, विक्री यासह वाणिज्य, व्यावसायिक, शैक्षणिक, करमणूक, औद्योगिक, आरोग्य आदी सेवा किंवा वित्तीय कामकाज पार पाडणारे युनिट किंवा अधिनियमात नमूद केलेल्या शासकीय व खासगी क्षेत्रातील कार्यालयाच्या ठिकाणी अंतर्गत तक्रार निवारण समिती स्थापित करणे बंधनकारक आहे. ज्या आस्थापना अशा समिती गठीत करणार नाहीत त्यांना पन्नास हजार रुपये दंडाची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. तरी सर्व कार्यालये आणि आस्थापनांनी महिला व बाल विकास विभागाच्या एकोणावीस जून दोन हजार चौदाच्या शासन निर्णयानुसार अंतर्गत तक्रार निवारण समितीची स्थापना करून विहित नमुन्यातील माहिती जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, Dharashiv यांना सादर करावी, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे आणि जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुनील अंकुश यांनी केले आहे.